आणि यांची नियत कशी आहे बघा महिलांच्या प्रति यांची नियत कशी आहे बघा ते राहुल गांधी म्हणतात हमको हिंदू समाज की शक्ती को समाप्त करना है हिंदू समाजातली शक्ती म्हणजे काय माझी आई अंबाबाई ही हिंदू समाजातली शक्ती आहे दुर्गा माता हिंदू समाजातली शक्ती आहे या ठिकाणी बसलेली सगळी मातृशक्ती ही खऱ्या अर्थानं आम्ही शक्ती मानतो आमच्या मातृशक्तीला आमच्या अंबाबाईला आमच्या दुर्गा मातेला समाप्त करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत राहुलजी एवढच लक्षात ठेवा अरे तुमच्या सारखे कित्येक आले आणि चालले गेले पण या शक्तीला कोणी संपवू शकलं नाही कारण या देशात नाही तर पृथ्वी तलावर एक एक माणूस जन्माला येतो तो केवळ आणि केवळ शक्तीमुळे जन्माला येतो आई रूपी शक्ती त्याला जन्माला घालते म्हणून तो या ठिकाणी जन्माला येतो छत्रपती शिवराय ये तयार झाले कारण आई जिजाऊंची शक्ती त्यांच्या पाठीशी होती आमची शक्ती आई जिजाऊ आहेत त्यामुळे अशा प्रकारे शक्ती संपवण्याचा प्रयत्न करणारे राहुल गांधी असतील किंवा हनुमान चालिसा म्हटली म्हणून बारा तास उभं ठेवून त्या ठिकाणी चौदा दिवस जेलमध्ये ठेवून एका महिलेला पाण्याविना आणि बाथरूमविना विना, विना उभं ठेवणारे हे महाविकास आघाडीचे नेते असतील हे संपतील पण आम्हाला ते संपवू शकणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे